पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून
हा,
नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये फार मोठे मोर्चे निघतात आणि आता 101 मोर्चे.
आता
एक पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे, थांबा जरा 2 मिनिट, महत्वाचं आहे. महाराष्ट्र राज्यातील 27,000 ग्रामपंचायत संगणक चालक कालपासून तिकडे आंदोलन करत आहेत. रात्रभर ती जागत होती. लहान लहान मुलं त्यांच्यासोबत आहेत, लहान लहान मुलं आहेत अध्यक्ष महोदय, कालपासून आहेत. सरकारचा कोणताही प्रतिनिधी तिकडे गेलेला नाही. किमान कोणी मंत्री जावं किंवा बोलवून घ्या, चर्चा करा. काय मागणी अध्यक्ष महोदय?
चला
ज्या कंत्राट नाही नाही महत्वाचा आहोत, ते जीवाचं रान करून त्या कोल्हापूरपासून सोलापूरपासून आले ते सगळे लहान लहान पोरं घेऊन बसलेत.
हो बोलतोय ना मी.
काल पूर्ण हिवाळा असताना थंडीमध्ये लहान पोराला पांघरून ओढून बसले त्या रस्त्यावर. सरकार म्हणून काही आपली जाणीव नाही, आपली जबाबदारी, म्हणून मला लक्ष वेधायचं आहे. थांबा, असं नाही होत. हे चालेल चर्चा ना, आपण उद्या चालू, परवा चालू, 2-2 4-4 मोर्चे निघतात, रोज 10-15 मोर्चे निघतायत. मला विश्व प्रश्न आहे, इथे मंत्री महोदय आहेत, जरा सरकारच्या लक्षात आणून द्या. या संगणक चालकांची जे काही ज्या कंपन्यांनी हे कंत्राट घेतलं आहे त्यांना मगानी नानाभाऊंनी सांगितलं 6,900 रुपये देत आहेत, 6,900. अहो, ग्रामपंचायतकडून ए वर्ग ब वर्गाच्या ग्रामपंचायतकडून 18,000 12,000 घेत आहे आणि त्यामध्ये त्या सगळ्यांची नोंद घ्या, कोणाला तरी जाऊन जरा सोडून द्या.
चला, सरकारने नोंद घ्यावी याची, सरकारने नोंद घ्यावी. चला नोंद घ्या, चला
आणि दुसरा अध्यक्ष महोदय, एक पोलीस पाटलांचा प्रचंड मोठा मोर्चा निघालाय.
चला
इकडे येऊन मला वाटतं की ते भेटायला वेळ मागतायत उपमुख्यमंत्री यांचे. अरे हे प्रश्न इथे मांडले पाहिजे ना, मोर्चा येतो त्यावेळेस 2 मिनिटासाठी ते विषय. हा पोलीस पाटलांच्या मानधनात वाढ करण्याबाबत 2016 पासून तर हा संघर्ष त्यांनी सुरू केला अध्यक्ष महोदय. 19 मध्ये सुद्धा आम्ही आमचं आपल्याला माहित आहे अध्यक्ष महोदय की 3,500ची वाढ करण्यात आली होती. आपलं त्यावेळेस आम्ही महाविकास आघाडीचं सरकार होतं. पोलीस पाटलांनी त्यांच्या न्याय मागण्यासाठी 7/7/23 रोजी विभागीय आयुक्ताच्या कार्यालयासमोर प्रत्येक ठिकाणी मोठं आंदोलन केलं अध्यक्ष महोदय. यांची मागणी काय अध्यक्ष महोदय? मागण्या सोप्या आहेत. हा पोलीस पाटील म्हणजे नाव पोलीस, मागे पाटील, चहा पाण्यामध्ये त्याचं मानधन संपतं इथे 6,500. त्यांना 18,000 मानधन मिळावं, 62 पर्यंत निवृत्तीचं त्यांचं वयमर्यादा वाढवून द्यावी आणि त्याबरोबरच त्या मोर्चाकरांची मागणी अध्यक्ष महोदय 60 वरून 70 मध्ये करा आणि ग्राम पोलीस अधिनियमचे 1967 कायद्याची त्वरित अंमलबजावणी करा, ही त्यांची मागणी आहे.
होईल सर, नोंद घ्यावी, सरकारने नोंद घ्यावी, सरकारने नोंद घ्यावी. चला
सरकारने या मागण्यासंदर्भात त्यांना बोलावून घ्या.
चला, सरकारने या मोर्चांची नोंद घ्यावी.
पुरवणी आता झालेत.